जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बीड येथे राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मराठवाडा केसरी असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बीड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आज बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस बकासूर गटपास करून येतो त्यावेळेस बकासूरला बघण्यासाठी खूप गर्दी जमते. मित्रांनो, हीच गर्दी सांगून जाते आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने या शर्यत क्षेत्रामध्ये येऊन काय कमवले आहे ते. मित्रांनो, बकासूर आपला कोणत्याही भागामध्ये जाऊ दे, बकासूरला बघण्यासाठी इतकीच गर्दी जमलेली असते. मित्रांनो, या वाघाने जेवढे कमवलं आहे तेवढे कमीच आहे, कारण मित्रांनो, या वाघाला जेवढे प्रेम भेटते तेवढे खूप कमी नंदींना भेटते. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला बघण्यासाठी तुफान गर्दी जमलेली आहे. मित्रांनो, भीडमध्ये बकासूरला बघण्यासाठी तुम्ही पाहू शकता किती गर्दी जमलेली आहे ती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.